नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पाहतोय साऊथ इंडियन फेमस कोणतेही पूर्वतयारी न करता इडली चटणी आणि शिवाय याच इडलीच्या पिठापासून आज आपण घरामध्ये मुलांना मोठ्यांना कुणाला जे काही खायचं असेल ते आपण या पिठापासून बनवू शकतो. बघा, इथे पाहू शकतात, डोसे म्हणू शकता, आंबोळी म्हणू शकता किंवा मग सेट डोसासुद्धा म्हणू शकता. तर इथे पहा, आपण इडली बनवली आहे, चटणी बनवली आहे आणि सोबतच डोसेसुद्धा बनवलेले आहेत. कितपत स्पॉन्जी झालेत तुम्ही पाहिलंच सुरुवातीला, जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे. कोणत्याही पूर्वतयारीशिवाय अवघ्या 15 मिनिटांमध्ये आपण हे डोसे, इडली आणि चटणीसुद्धा बनवलेली आहे. चॅनलवरती अजून कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. पहा, रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1.5 कप. या कपाच्या मापानेच आपल्याला 1 कप किंवा 1 वाटीचं प्रमाण तुम्ही सेट करू शकता. तर पहा, कपचं माप आपण सेट केलेलं आहे आणि कपाच्या मापाने आपण 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलंय. सर्व आपल्याला एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच आपण अर्धी वाटी रवा घेतलेले आहे. तर इथे जाड बारीक कोणताही तुम्ही वापरू शकता. सोबतच अर्धा कप आपण दही घातलेलं आहे. तुम्ही घरातील वापरता ते घेऊ शकता किंवा मग रेडीमेड घेतलं तरीही चालेल, फक्त थोडंसं आंबटपणा दह्याला असावा. तर अर्धा कप दही घातलं, 1 कप पाणी घातलं. पाहू शकता सर्व आपण एकाच कपाच्या मापाने घेतलेलं आहे. तर 1 कप पाणी घालून सुरुवातीला थोडंसं फिरवून घेतलं, पण अंदाज थोडासा पहा आपल्याला इथे अजून पाणी घालण्याची गरज होती, तर त्यामुळे मी परत अर्धा कप पाणी घातलं, तुम्हाला दाखवलं. आणि एकूण आपण तुम्हाला सांगते मी 1.5 कप पाणी आपण इथे घातलेलं आहे. कुणाच्या रवा आणि पिठाच्या क्वांटिटीवरती पहा आपल्याला इथे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तर इथे पहा, सर्व आपण वाटून घेतलेलं आहे, मिक्सरमधून एकजीव करून घेतलंय. आता आपल्याला हे सर्व मिश्रण 4 ते 5 मिनिटं मस्त फेटून घ्यायचं आहे. एकसारखं विस्करच्या मदतीने किंवा हाताने सुद्धा तुम्ही 4 ते 5 मिनिटं फेटून घेऊ शकता. इथे पाहू शकता छान बुडबुडे सुद्धा पिठाला आलेले आहेत. तर अशा पद्धतीने पिठाला बुडबुडे आले की पीठ छान हलकं होतं आणि रवा सुद्धा छान आपला भिजला जातो. तर पाहू शकतात आपण एक 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला रवा फुलण्यासाठी भिजण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत आपण एक छान अशी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी बघा मूठभर ओलं खोबरं घेतलंय, मूठभर फुटाण्याची डाळ घातली आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 ते 3 मिरच्या घातली आहेत, कोथिंबीर घातली आहे भरपूर, त्याच्यासोबतच 2 चमचे दही घातलेलं आहे, थोडंसं पाव कप पाणी घातलेलं आहे किंवा 2 ते 3 चमचे पाणी घातलं तरीही चालेल. आणि काही माझ्याकडे घरचा पुदिना होता, मी कुंडीमध्ये लावलेला, तर त्या पुदिन्याची पहा इथे 3 ते 4 पानं घातलेली आहेत आणि छान या पद्धतीनं अगदी वाटून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता आता आपण जे मिक्सरला भांड्याला लागलेलं आणि जे झाकणाला काही लागलेलं आहे तर ते सर्वसुद्धा आपण काढून घेऊयात या पद्धतीनं. आता हे सर्व थोडंसं पाणी घालून पहा मिक्स करून घेतलं आणि ते पूर्ण आपण या चटणीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता ही चटणी आपली इथे तयार झालेली आहे. अगदी पाहू शकतात कलरसुद्धा खूप छान आला आहे. आपण कोथिंबीर घातली होती त्याच्यामुळे. आता इथे आपण एक तडका करून घेऊयात. तर तेल घातलंय पहा तडका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे, सोबतच मोहरी 1 चमचा, कढीपत्त्याची 6 ते 7 पानं आणि हिंग घातलेला आहे पाव चमचा. तर पहा ही फोडणी आता आपल्याला या चटणीवरती घालायची आहे. त्याच्या अगोदर आपण छान असं मीठ घालून मिक्स करून घेऊया चटणीमध्ये. आता ही केलेली जी फोडणी आहे ती आपल्याला याच्यावरती घालून घ्यायची आहे. आता ह्या फोडणीमध्ये तुम्ही थोडीशी तुम्हाला वाटत असेल तर उडीद डाळ किंवा मग चणा डाळ आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात. तर या पद्धतीनं आपण इथे चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर चटणी बनवून घेईपर्यंत पाहू शकतात खूप सुरेख कलर आलेला आहे. तुम्हाला थोडीशी हळद घालायची असेल तर चिमूटभर हळदसुद्धा फोडणीमध्ये तुम्ही घालू शकतात. तर आता पीठसुद्धा छान अगदी बघा दाटसर झालेलं आहे आणि आपलं पाण्याचं प्रमाणसुद्धा बरोबर आहे. आता या पिठामध्ये रवासुद्धा छान फुलतो 10 ते 15 मिनिटांनी. आणि इथे पाहू शकतात आपण मीठ घालून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. आता ही इडली बनवण्यासाठी आपल्याला घरातील कोणतीही अशा पद्धतीची प्लेट असते आपल्याकडे, तर प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटला सुरुवातीला पहा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून प्लेट साईडला ठेवली. आता पहा कढईमध्ये एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि पाण्याला छान गरम करून घ्यायचं आहे उकळी काढून. त्याच्यासोबतच पहा त्याच्यामध्ये स्टँड ठेवून घेतलं आहे, झाकण ठेवून पहिलं पाणी उकळून घेऊयात आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला पहा पिठामध्ये सोडा घालायचा आहे. तर सोडा असेल किंवा मग इनोसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे पहा मी अर्धा चमचा इनो वापरलेला आहे आणि लगेच त्याच्यावरती एक चमच्याभर पाणी घालून घेतलं. छान अगदी मिनिटभर फेटून घ्यायचं आणि इथे पाहू शकतात कितपत छान असं फुगलेलं आहे पीठ, छान असं मस्त फुललेलं आहे. आता आपल्याला लगेचच कोणताही उशीर न करता लगेच आपल्याला या डिशमध्ये पळी ते 1.5 पळी मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला या उकळत्या पाण्यावरती हे ठेवून घ्यायचं आहे. पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे झाकण लावून हाय फ्लेमवरतीच आपल्याला 15 मिनटं छान इडली वाफवून घ्यायची आहे. पहा, इथे इडली आपण वाफवायला ठेवली आहे, तोपर्यंत एका साईडला तवा गरम करून घेतलाय. तव्याला तेल लावून घ्यायचं मग किंवा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा, डोस्याचा तवा असेल तर, आणि एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यावरती 1 ते 1.5 पळी मिश्रण घालून छान पसरवून घ्यायचा. पाहू शकतात 1 ते 2 मिनिटांना छान अगदी कडा सुटायला लागतात. मग आपण पलटी करून घ्यायचं आहे. अगदी जवळून सुद्धा दाखवते, जाळी सुद्धा खूप सुरेख पडलेली आहे आणि इथे आपला हा डोसा सुद्धा तयार झालेला आहे. याला तुम्ही आंबोळी, सेट डोसा किंवा डोसा सुद्धा म्हणू शकता. अगदी स्पॉन्जी होतात. तर या पद्धतीनं इथे पाहू शकता दुसरा सुद्धा मी बनवून घेतेय. 2 आपण इथे बनवून घेतले, तोपर्यंत आपली इकडे इडली सुद्धा वाफलेली आहे, ते चेक करूयात आपण. त्यापूर्वी इकडचा डोसा सुद्धा पलटी करून घेतला. आता पहा, चेक करत असताना आपल्याला पाहू शकतात दुसरा सुद्धा अगदी स्पॉन्ज छान अगदी जाळी सुटली आहे, पाहू शकतात मस्त तयार झालेले आहेत. आता आपण इडली सुद्धा चेक करूयात. तर पहा, सुरी घ्यायची आणि बरोबर मध्ये सुरी थोडीशी रोवून पाहायची, अगदी क्लीन निघाली म्हणजे छान आपली इडली सुद्धा वाफलेली आहे. तर पाहू शकतात आपण इडली फॅन खाली थंड करायला ठेवून देऊयात किंवा मग वरती सुद्धा तुम्ही ठेवून देऊ शकता. जर घाई गडबड असेल तर फॅन खाली ठेवून द्यायची. पूर्णपणे इडली थंड झाली की मगच आपल्याला याच्या या पद्धतीने साईडनं कडा सोडवून घ्यायचे आणि नंतर मग तळाशी आपल्याला सुरी घालून अगदी अलगद हाताने उचलायची आहे इडली. पाहू शकता जाळी खूप सुरेख सुटलेली आहे, याला सुद्धा अगदी छान दिसते आणि हलकी झाली आहे इडली, छान फुगलेली सुद्धा आहे. तर इथे आपले सर्व डोसे सुद्धा बनवून तयार झालेले आहेत. तर आपल्या ह्या इडलीच्या पिठापासून झटपट अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारे हे इडली डोसा किंवा मग अजूनही तुम्ही ढोकळा जरी तुम्हाला बनवायचा असेल तरीसुद्धा या पिठापासून तुम्ही ढोकळासुद्धा बनवू शकता. तर आता पहा, ही दुसरीसुद्धा आपण काढून घेतोय, तीसुद्धा छान लगेच वाफवून घेतलेली आहे. आतून अगदी स्पॉन्जी जाळीदार झाली आहे, इडलीसुद्धा हलकी झालेली आहे. तर आता इथे आपली इडली तयार आहे, डोसे तयार आहेत आणि शिवाय आपल्याला चटणी लागणार याच्यासोबत खाण्यासाठी, तर चटणीसुद्धा आपली इथे रेडी आहे. तर अगदी कमी वेळामध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट होणारी ही रेसिपी नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीनं एक वेळा बनवून पहा. सर्वांना खूप जास्त आवडते आणि शिवाय सर्वांना इडली डोसा फार जास्त आवडतो. पण डाळ तांदूळ न भिजवता झटपट आपण या पद्धतीचा डोसा इडली बनवू शकतो. त्यामुळे नक्कीच बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. अगदी सकाळच्या वेळेत मुलांनासुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा मग मधल्या वेळेत कधी असं पटकन काहीतरी खाण्याची इच्छा असते त्यावेळीसुद्धा इडली डोसा आपण बनवून खाऊ शकतो. इतका कमी वेळेमध्ये बनतो आणि शिवाय घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांमध्येच. तर चला, रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला एक लाईक करा. आपली ही रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. शिवाय माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दाबा. शिवाय हाईप करायलासुद्धा विसरू नका. चला, उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान जबरदस्त रेसिपीसोबत.